मी मुजफर सय्यद छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार अध्यक्ष आणि बाय शेजारी जे बसले आमच्या छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार मंचचे ते उपाध्यक्ष आहेत सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना असे अनेक विषय येतात आत्ता सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा चित्रपट येऊ येऊ लागलेला आहे म्हणजे अकरा एप्रिलला त्याचं प्रदर्शन होतं परंतु थांबवण्यात आलं आहे आणि ते पुढे आता होणार आहे यापूर्वी सोनी वाहिनीवरून जवळजवळ दीड वर्ष हो। एक सिरियल क्रांती ज्योती म्हणून दाखवण्यात आली मग आता जो जी काही बातमी आलेली आहे स्थानिक वर्तमानपत्रातून किंवा ज्या लोकांनी पत्र दिलं आहे रत्नागिरीला जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना तर त्या पत्रामध्ये त्या बातमीमध्ये एक चौकट अशी आहे की फाथिमाबी शेख यांचं योगदान नाही मुळातच विषय असा आहे की ज्या वेळेला ज्योतिबाने मुलींची शाळा सुरू करण्याचा विचार केला त्याच्यावर अंमल होत आहे असं वाटल्यानंतर प्रस्थापितांनी ज्यांना हे स्त्री शिक्षण किंवा मुलींचं शिक्षण नको होतं त्यांनी काय केलं की गोविंदराव फुले महात्मा ज्योतिबाई फुलेंचे वडील यांच्यावर दडपण आणलं आणि त्यांना सांगितलं की जर ज्योतिबाने मुली मुलींचं शिक्षण सुरू केलं तर आम्ही त्यांना तुमच्या घराला वाणीत टाकू हे बहिष्कृत करू मग गोविंदराव फुल्यांनी असा निर्णय घेतला ज्योती मला सांगितलं की बाबा रे तू हे करू नकोस पण ज्योतिबा आपल्या निर्णयावर ठाम होते समाज सुशिक्षित झाला पाहिजे महिलांनी शिकलं पाहिजे असं त्यांचं मत होतं त्या कारणास्तव ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईला घर सोडावं लागलं आणि ते घर सोडल्यानंतर पुण्यामध्ये दवंडी पिटवण्यात आली की ज्योतिबाना कुणीही घर भाड्याने सुद्धा द्यायचं नाही ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई एक ट्रंक उचलून त्याच्यात काही कपडे आणि ते, ते ट्रंक उचलून घरातून बाहेर पडले त्याला कुणीही आश्रय दिलेला नाही आणि तो आश्रय देण्याचं काम उस्मान शेख आणि फातिमाबी शेख यांनी केलं आणि या सगळ्यामध्ये गफार मुन्शी बेग यांचा एक मोठा रोल आहे कारण मुळातच महात्मा ज्योतिबापने जे कार्य केलंय ते अतुलनीय आहे म्हणजे त्याला कुठलीच तुलना नाही त्याला तोडही नाही नाहीतरी तो क्रांती घडलीच नसती महात्मा ज्योतिबा फुले ना शाळेतून गोविंदराव फुल्या काढून टाकलं होतं काढून घेतलं होतं त्यांना सांगण्यात आलं अरे गोविंदराव तो ज्योत्या शाळेत जाऊन काय करणार तो माळ्याचा पोर आहे शेवटी तो कुठेतरी माळ्यातच राहणार हा विषय ज्या वेळेला आला तेव्हा गोविंदराव फुले यांनी त्यांना शाळेतून काढून घेतलं गफार मुंशी बे हे गोविंदराव फुलेंचे मित्र त्यांना ज्या वेळेला कळलं की ज्योतिराव अत्यंत हुशार आणि त्यांना शाळेतून का काढलं त्यावेळेला ब्रिटिशांचा अंमल होतं आपल्या देशावर आणि त्या काळामध्ये गफार मुंशी बेगाने गोविंदरावांना सांगितलं की बाबा अरे तुम्हाला जमत नसेल तर मी ज्यो ज्योतिरावाना शाळेत टाकतो आणि स्वतः ॲफिडेव्हिट करून ज्योतीरावांना शाळेत पुन्हा घात पाठवण्यात आलं जर गफार मुंशी बेगने हे कार्य केलं नसतं तर ज्योतिराव शिकलेच नसते पुढची क्रांती घडली नसते म्हणजे आज कसं होते का आपण इतिहासाचं विकृतीकरण करायला लागलं आणि तुमचं माझं आम्ही तुम्ही असं करायला खरा इतिहास असा आहे की जर कपार मुंशी बेग या मुस्लिम ग्रस्ताने तर मुस्लिम मुद्दा मुद्दाम वापरतोय का की तुम आता काय झालंय की योगदान ना करायचं योगदान नको आहे आपण आपण भूमीचे लेकर आहोत भूमिपुत्र आहोत आम्ही तर राजधानी रायगड म्हणजे शिवछत्रपतींची जी रायगड राजधानी आहे आम्ही शिवमावळेच आहोत या भूमीतले तर या पद्धतीचं जर योगदान त्या त्यांनी दिलं नसतं तर पुढचं इतिहासच घडला नसतं इतकं झाल्यानंतर पहिली शाळा म्हणजे आतिमा शेख आणि गफार शेख या भाऊ बहिणीने त्याला आश्रय दिला घरातली भांडी दिली जेवण शिकव जे काय होतं मैत्री त्याने आणि माणुसकी जोपासली आणि पहिलं काम प्रौढ शिक्षणाचं त्याच घरामध्ये उस्मान शेखच्या घरामध्ये गंजपेठेमध्ये सुरू झालं आत आतून तिथून पुढे हा प्रवास सुरू झाला सावित्रीमाल्या मा, माई ज्या वेळेला शाळेत जायच्या मुलीना शिकवायला शेण दगड गोठे जे काय मारायचे ते मारतच होते म्हणजे विषय असा आहे की विरोध कुणाचा होता त्या विरोधाला झुगारून हे सगळं चाललं असताना फातिमा शेख या अशिक्षित होता त्यांना सावित्रीबाईने शिक्षण दिलं कारण मुळातच फातिमा माई या अत्यंत हुशार चालत होत्या हे सावित्रीमाईने हेरलं आणि त्यांना शिक्षण दिलं आणि त्या पद्धतीने त्यांनी शिक्षण घेऊन सावित्रीमाईच्या खांद्याला खांदा लावून त्या त्यांच्या त्या चळवळीमध्ये त्या योगदान दिलेलं आहे ज्या वेळेला सावित्री माई आजारी पडल्या माहेरी गेल्या नायगावला त्या येऊ शकल्या नाही म्हणून त्याने ज्योतिमाला पत्र लिहिले ते पत्र आहे आपल्याकडे तुम्हाला आता दाखवत होते त्या पत्रात त्यांनी लिहिलं की मला थो थोडं बरं वाटते परत परत पलटी मारते प्रकृती माझी मी नसताना फातिमाला कष्ट होतील पण ती कुरकुर करणार नाही असं पत्र आहे माता फुलेंचं आता इतकं सगळं आपण नाकारणार आहात का एकतर पहिल्यांदा कोणी त्यांना आश्रय दिला नाही तो आश्रय या शे कुटुंबियांनी दिला पुढे त्यांच्या चळवळीमध्ये त्यांच्या या जो काही ज्यांनी क्रांती घडवली त्या क्रांतीमध्ये त्यांचा सहभाग आहे आणि सावित्रीबाई आजारी असल्यानंतर त्या शाळेच्या मुख्याध्यापकाहून माध्यम शिक्षेने काम केलेलं आहे आता इतकं सगळं जर उघड आहे आपल्याकडे आणि त्याचे पुरावे आहेत बरं ह्याविषयी अनेक लेखकांनी पुस्तकं लिहिलेली आहेत त्याच्यात रानडे म्हणजे न्यायमूर्ती रानडे हे महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहेत आणि त्यांच्याच घराण्यातल्या या शांता रानडे यांनी पुस्तकं लिहिलेलं आहे आता हे नाकारू शकतोय का आपण पुराव्यानिशी त्याने तारीख देऊन सगळं लिहिलेलं आहे ज्या वेळेला ब्रिटिशाने त्यांचा सत्कार केला सन्मान केला त्यावेळेला त्या कार्यक्रमाचं सुद्धा फाथिंबाबी शेखने केलेचा उल्लेख आपल्याकडं आहे असं सगळं असताना आता जी परिस्थिती आपण निर्माण करतोय किंवा योगदान नाकारायचं जे काम करतो आहे ते चुकीचं आहे म्हणजे फातिमाबी शेख यांचं योगदान असं होतं मग ज्योतिबा आणि सावित्रीबाईंना घरातून परागंदा कर केल्यानंतर त्यांना आश्रय कोणी दिला कुणाच्या घरी राहिले आणि आज परिस्थिती अशी आहे पुण्यामध्ये आम्ही सुद्धा कामाला लागलेलो आहोत एक लक्षात घ्या की मोडीमध्ये पत्र आहे त्याचं भाषांतर करायचं काम चाललंय आणि पुणे महानगरपालिकेकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे कारण ज्या घरामध्ये पाथिहरा शेख आणि उस्मान शेखच्या घरामध्ये ज्योतिबा राहिले आज तेच घर ज्योतिबाचा दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे म्हणजे मूळ माळ्या शेख आहेत तर तोही विषय आता पुढे आलेला आहे फक्त काय की तो चित्रपट येतो त्या चित्रपटाच्या अनुषंगाने कुठतरी वेगळेपणा दाखवायचा आणि योगदान नाकारायचं तर तसं काय योगदान कोण नाकारू शकत नाही आज आपणासमोर जे यायचं कारण इतकंच आहे की हे जे आपल्या बहुजन समाजामध्ये किंवा लोकांना भ्रमित करण्याचं जे काम चाललेलं आहे ते कुठेतरी थांबावं ह्या आपल्या जे खुलासाचा जो उद्देश आहे तो आजच्या पत्रकार परिषदेचा हाच आहे आणि त्याच्यामुळे त्यामध्ये एक माहिती आहे का की समाजा समाजामध्ये उगाच आपण एकमेकाकडे संशयाने पात्र राहतो कुठेच लवलेश नाही आहे म्हणजे लवजी गुस्ता फातिमा शेख उस्मान शेख मुंशी ही ज, हे जर नसते तर ज्योतिबाची चळवळ पुढे चाललीच नसते मुळात ज्योतिबा शिकली असं नसते तर तिथून हा प्रवास सुरू झालेला आहे आणि फातिमा बीन शेख यांचं योगदान तोला मोलाचं आहे याचे सबळ पुरावे आपल्याकडे आहेत मी तर म्हणेन अंधार ज्ञानाची ज्योत अंधार वेदला अज्ञानाचा पेटविली ज्ञानाची ज्योत सलाम तुझला लाखो फातिमा माय तो आमची ज्ञान ताजा ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका